मंदाणे गटात वडगावचे लगन पावरा चर्चेत, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी नागरिकांची पसंती.
की लगनदादांना म्हणजे जिल्हा परिषद तिकीट हे मिळायला पाहिजे.
भक्कमपणे आम्ही सपोर्ट करू लगनदादांना.
nandurbar जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची चळवळ सुरू झाली असून मंदाणा गटातून भाजपच्या तिकिटावर वडगावचे लगन पावरा मैदानात उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. NDT न्यूजने वडगाव आणि परिसरातील नागरिकांशी संवाद साधला असता गावकऱ्यांनी एकमुखाने सांगितले की यावेळी आमचा उमेदवार आमच्या गावातूनच असावा. यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी लगन पावरा यांचे नाव पहिल्या पसंतीने घेतले.
तर आमच्या गावात आता चालू स्थितीला आम्हाला लगनदादाला इच्छुक आहे आम्ही सगळे, कारण दादांनी पहिले लोकांचं कामं पण केलेले आहे आणि सगळे सगळे लोक इच्छुक आहे का त्या व्यक्तीला अनुभव आहे फिरायला, सगळ्या व्यक्तींशी बोलणं वागणूक. तर आमचं गाव एक मोठं मतदारसंघामध्ये आहे. आमच्याकडे आता वाढती संख्यामध्ये मतदानच आमचे 4200 आहे. तर आमच्या गावकऱ्यांचं आमचं बैठक झाली गावात आम्हाला जिल्हा परिषद तिकीट आमच्या गावात मिळायलाच पाहिजे, कारण आम्ही सगळे मिळून गावकरी सगळे पाड्यातले लोक बसले का लगनदादाला इच्छुक करा, कारण आपल्याला आता सरपंच पदावर असून आपल्या गावाचा चांगला विकास होत आहे. तर जिल्हा परिषद जर निवडून आणू तर आपल्याला पाड्यामध्ये गावामध्ये जे कामं आहे बाकी तर अजून चांगले होतील असं आमचं इच्छुक मत आहे.
कोणाला बी सुधे तिकीट पण आमच्या गावातच पाहिजे जिल्हा परिषद.
आमचं गाव एकदम मोठं आहे आणि आमचं एक इच्छा आहे की लगनदादांना म्हणजे जिल्हा परिषद तिकीट हे मिळायला पाहिजे. लगनदादांना तिकीट म्हणजे भेटायला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि सर्व गावकऱ्यांची पण इच्छा आहे. कारण की लगनदादा एक चांगले व्यक्ती आहे, सुखात दुखात कुठं बी उभे राहतात. तर आमची सर्वांची गावकऱ्यांची इच्छा आहे की लगनदादांना जिल्हा परिषद तिकीट हे भेटायलाच पाहिजे.
लगन पावरा हे स्थानिक पातळीवर सर्वसामान्यांशी सलोख्याचे संबंध ठेवून सामाजिक व विकास कामात सक्रिय असलेले म्हणून ओळखले जातात. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण असून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांना मोठा पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मी लगन दुलबा पावरा, राहणार वडगाव, तालुका shahada, जिल्हा nandurbar. मी मागे पंचायत समितीला उमेदवारी केली होती, माझी पंचायत समिती. आता मी जिल्हा परिषदला लढणार आहे. लोक सांगतायत म्हणून मी आज उमेदवारी करायला तयार आहे.
Bureau report, NDT news.